तर जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो बघू शकता, जो आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण ट्रेंडिंग इंस्टाग्राम लोगो प्रोफाईल एडिटिंगवरती केलेला आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारचा जो लोगो आहे बऱ्याच जणांनी माझ्या इंस्टाग्राम IDच्या प्रोफाईलवरती बघितलेला असेल मित्रांनो. ओके, तर खूप जणांचे मॅसेज आले की याच्यावरती पण एक व्हिडिओ होऊन जाऊ दे म्हणून. तर त्यासाठी आपण आजचा जो व्हिडिओ आहे स्पेशली त्या लोकांच्या डिमांडवरती हा जो व्हिडिओ आपण केलेला आहे मित्रांनो. ओके, तर अशा प्रकारचं जे आपण लोगो प्रोफाईल पिक्चर बनवलेला आहे तर ते तुम्हाला पिक्सेलॅबमध्ये हे करायचं आहे, म्हणजे पिक्सेलॅबमध्ये एडिट करायचं आहे मित्रांनो. आणि पिक्सेलॅबची PLP file पण तुम्हाला दिलेली आहे. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं मटेरियल वगैरे यूज केलेलं नाही आहे, फक्त जे काय असतील ते आपण शेप्स वगैरे ते पिक्सेलॅबमधलेच इथे यूज केलेले आहेत. ओके, तर व्हिडिओ पूर्ण बघा. झिप फाईलचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये 2 स्टेप्समध्ये मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका. ओके, तर आत्तापर्यंत तुम्ही आपल्या इंस्टाग्राम IDला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम IDला नक्की फॉलो करा. तिथं आपण नवीन नवीन पोस्ट वगैरे अपलोड करत असतो आणि तुम्ही केलेले बॅनर डिझाईन वगैरे असतील तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम IDला टॅग करू शकता. ओके, तर त्यामुळे नक्की फॉलो करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन व्हा, तर तिथे HD material वगैरे आपण देत असतो. ओके, तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका. तर जास्त वेळ न घालवता आपण आपला तर भावांनो, आता आपण इथे पिक्सेल लॅब ओपन करून घेतलेला आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं बॅकग्राऊंड इथे ॲड करायचं आहे. ओके, म्हणजे व्हाईट बॅकग्राऊंड थोडक्यात तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तर आपण एक बॅकग्राऊंड आहे एकदम व्हाईट, थोडंसं टेक्स्चर टाईपमधला आहे, तर तो बॅकग्राऊंड जो आहे तो आपण इथे ॲड करून घेऊयात. तर या सर्कलच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर इम्पोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करून आपण तो बॅकग्राऊंड सर्वप्रथम इथे ॲड करून घेऊयात. ओके, तर अशा प्रकारचा बॅकग्राऊंड आहे तो ॲड करून तुम्हाला इथे राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याची साईज तुम्हाला अशा प्रकारे वाढवायची मित्रांनो. ओके, तर साईज वाढवल्यानंतर इथे लेअरमध्ये जायचं आहे आणि आपला जो बॅकग्राऊंड आहे त्यावरती अशा प्रकारे लॉक करायचं आहे. आणि लॉक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला वरती प्लसचा आयकॉन दिसत असेल किंवा खाली इथे शेप्स म्हणून एक ऑप्शन दिसत असेल तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर तुम्हाला शेप्स अशा प्रकारे बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे एवढाच शेप घ्यायचा आहे तुम्हाला. ओके, तर जेवढं आपलं नाव असेल तेवढा तुम्हाला शेप इथे घ्यायचा आहे. यानंतर रेडियस जी आहे ती तुम्हाला इथे वाढवायची आहे. ओके, तर इथं राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे तुम्हाला. तर रेडियस आपण थोडे आणखीन वाढवूयात. तर एडिटमध्ये जाऊयात आणि रेडियस जे आहे ते आपण 22 वरती ठेवलेले आहे. ओके, तर यानंतर याची साईज आपण थोडकी असे वाढवून घेऊयात थोडी. ओके, तर यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तर आता तुम्हाला हा जो शेप घेतलेला आहे तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, तर त्याला कॉपी करायचं आहे आणि इथं क्रॉपच्या ऑप्शनवरती जाऊन इथं आपल्याला 2 पार्ट करायचे त्या शेपचे. ओके, ओके, तर राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. क्लिक केल्यानंतर हा जो शेप आहे तर तुम्हाला इथे अशा प्रकारे ॲड करायचा आहे. ओके, तर यानंतर आपला जो खालचा जो शेप आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला इथे कलरमध्ये जायचं आहे आणि कलर जो आहे इनेबल करून घ्यायचा आहे मित्रांनो. यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारचा कलर इथे द्यायचा आहे. ओके, तर हा जो कलर आहे तो तुम्हाला इथे द्यायचा आहे. तर तुम्हाला आपण PLP file दिलेला आहे त्यामुळे तुम्हाला इथे कसल्या प्रकारे अडचण येणार नाही. यानंतर तुम्हाला या राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डन करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे साईज याची वाढवायची, तर जेवढं आपलं नेम असेल तेवढी तुम्हाला इथे साईज वाढवायची आहे. ओके, तर यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इथे टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो आणि जे काही तुमचं नाव असेल ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. तर मी इथे टाकून घेतो. आणि मित्रांनो प्रत्येक अक्षर आहे ना, अक्षर जो आहे तो त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेस ठेवायचा, अशा प्रकारे स्पेस द्यायचा आहे सिम्पली. ओके, तर स्पेस दिल्यानंतर ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या या बॉक्समध्ये जो कलर आहे तो आपल्या या टेक्स्टला द्यायचा आहे, पहिल्या टेक्स्टला. ओके, तर कलरमध्ये जाऊयात आपण. ओके, तर हा जो कलर दिलेला आपण, यानंतर तुम्हाला AB फॉन्टमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि कोणता पण एखादा सिम्पलसा फॉन्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ओके, सिलेक्ट केल्यानंतर इथे थोडीशी ॲडजस्टमेंट करून घ्या. यानंतर तुम्हाला आपला जो पहिला टेक्स्ट आहे ते कॉपी करायचं आहे. यानंतर पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करून पहिलं जे टेक्स्ट आहे ते डिलीट करायचं आहे आणि इथे तुम्हाला कावरे, तर तुमचं आडनाव असेल तर ते टाकायचे तुम्हाला, तर पाटील वगैरे जे काय असेल, तर माझं कावरे आडनाव आहे तर मी इथे टाकून घेत आहे कावरे म्हणून. तर प्रत्येक जो शब्द असेल त्यानंतर तुम्हाला स्पेस द्यायचा आहे. ओके, तर इथे राईट ऑप्शनवरती क्लिक करून जायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तर कलरमध्ये जाऊन इथे व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे. ओके, झाला व्हाईट कलर. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तर यानंतर तुम्हाला इथे शेपवरती जायचं, परत एकदा शेप्स घ्यायचा आहे आणि याची जी साईज आहे मित्रांनो एकदम अशी म्हणजे एकदम लाईनवणी तुम्हाला इथे साईज अशा प्रकारे सिलेक्ट करून टाकायची आहे. ओके, तर यालासुद्धा आपल्याला कलर द्यायचा आहे. तर आपण कलरमध्ये जाऊयात, कलर इनेबल करायचा आहे मित्रांनो आणि जो कलर आहे ना तोच आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे आणि लाईनवणी तुम्हाला इथे लाईन्स, थोडक्यात लाईन इथे तयार करायची आपल्याला. यानंतर इथे ॲडजस्टमेंट करायची तुम्हाला. ओके, अशा प्रकारे. यानंतर तुम्हाला इथे हे जे टेक्स्ट आहे ते कॉपी करायचं आहे. कॉपी करून इथे तुम्हाला ग्राफिक्स नाव टाकायचं किंवा क्रिएशन वगैरे काय असेल तुमचं ते नाव टाकायचं आहे. ओके, तर मी इथे ग्राफिक्स, तर प्रत्येक शब्दानंतर तुम्हाला स्पेस द्यायचा आहे.
ओके, तर ग्राफिक्स यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये गेल्यानंतर एकदम सिंपल साधा फॉन्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ओके, तर यानंतर तुम्हाला कलरच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे मित्रांनो. कलर जो आपण वरती कलर दिलेला आहे ना तोच कलर इथे सिलेक्ट करायचा आहे. याची साईज तुम्हाला वाढवायची आहे. ओके, तर ते आपण डबल स्पेस देऊयात. ओके, तर खालचा जो टेक्स्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डबल स्पेस द्यायचा आहे, जेणेकरून एकदम आकर्षक आपला जो लोगो आहे तो दिसून जाईल यानंतर. ओके, तर राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकूयात आपण. ओके, तर यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तर तुमचा फोन नंबर असेल तर तो तुम्हाला वरती टाकायचा आहे. ओके, तर खालचं जे टेक्स्ट आहे ते आपण कॉपी करून घेऊयात. इथे एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे जो काही तुमचा फोन नंबर असेल तर तो टाकायचा आहे तुम्हाला. ओके, तर यानंतर तुम्हाला इथे स्पेस द्यायचा आहे, ते डबल स्पेस द्यायचं आहे. ओके, तर कॉपी करायची ही लाईन आपली जी. ओके, आणि आपला जो नंबर आहे फोन नंबर त्याच्यावरती तुम्हाला इथे लाईन ॲड करायची. ओके, तर खालती स्क्रॉल करून घेऊयात. ओके, तर हा झाला आपला लोगो तयार. एकदम कडक लोगो आपला कमी वेळेमध्ये आपण इथे तयार केलेला आहे मित्रांनो. ओके, तर सेव्ह करण्यासाठी तुम्हाला सिंपल इथे 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट इमेज ऑप्शनवरती क्लिक करून अल्ट्रावरती सेट करायचं आहे, फॉर्मॅट PNG आणि सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती क्लिक करून जायचं आहे. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल आपल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका. तर चला मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला गर्व आहे, मी आहे मराठा. मला गर्व माझे शिवाजी राजेचा. मला गर्व माझे मराठी मातीचा. मला.